मंडळी, महाराष्ट्र आणि मराठीसाठी ठाकरे बंधूंनी आता तलवार उपसल्याचं अगदी स्पष्ट झालेलं आहे. कोणतीही अघोरी शक्ती आली तरी मराठीची ही एकजूट आता कोणी तोडू शकत नाही, अशा पद्धतीचं विधान संजय राऊत यांनी आज केल्याचं दिसून येतंय. आणि आज अखेर ठाकरे बंधूंच्या बहुचर्चित एकत्रीकरणावरती शिक्कामोर्तब झाल्याचं दिसून येत आहे. म्हणजे संजय राऊत यांनी दोन्ही ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्रीकरणाबाबत आज काही अधिकृत घोषणा केलेल्या आहेत आणि ते एकत्र कशा पद्धतीने येणार हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचा विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणावरती आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्या राजकारणावरती नेमका काय परिणाम होणार आहे आणि महाराष्ट्रातील एकूणच राजकारण या ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणामुळे तीनशे साठ डिग्रीच्या कोनामध्ये कसं बदलणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. मंडळी, आपल्याला कल्पना असेल की देश पातळीवरती विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्या नेतृत्वाखाली तब्बल तीनशे खासदारांनी निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता आणि या मोर्चाचं नेतृत्व स्वतः rahul gandhi यांनी केलेलं होतं. यामध्ये शिवसेनेसह महाविकास आघाडीमधील सर्वच घटक पक्ष मोठ्या ताकदीनं सामील झालेले होते आणि या मोर्चाला मोठा प्रतिसाद दिल्लीमध्ये मिळाल्याचं दिसून आलं. एका बाजूला दिल्लीच्या पातळीवरती केंद्र सरकारच्या विरोधातलं वातावरण तापलेलं असताना, निवडणूक आयोगाच्या वरती शंका उपस्थित झालेली असताना दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी सुद्धा गतिमान झाल्याचं दिसून येत आहे. आणि आज नाशिक दौऱ्यावर असलेल्या संजय राऊत यांनी दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार असल्याची घोषणा केलेली आहे. आणि ही घोषणा करताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुंबई महानगरपालिका ही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे ठाकरे बंधू एकत्र येऊन लढणार आहेत, जिंकणार आहेत आणि नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढू असं राऊत यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय ठाणे, कल्याण डोंबिवली या महानगरपालिकांच्या निवडणुका आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत जिथं आमची ताकद आहे, या एकत्र लढण्याबाबत चर्चा सुरू आहे असं सुद्धा राऊत यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे. आता कोणतीही अघोरी शक्ती आली तरी मराठी माणसाची ही वज्रमूठ तोडू शकत नाही असं राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी स्टेटमेंट आज नाशिकच्या दौऱ्यावरती असताना दिलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल की यापूर्वीच मनसे आणि शिवसेना उद्धव balasaheb thackrey या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते स्थानिक पातळीवरती एकत्रित आल्याचं दिसून आलेलं होतं. विशेषतः नाशिकमध्ये सुद्धा या कार्यकर्त्यांच्या एकत्रित बैठका यापूर्वी सुद्धा झालेल्या आहेत. नुकत्याच एका पतपेढीच्या निवडणुकीत म्हणजे the best employees cooperative credit society ही एक पतपेढी आहे, याच्या निवडणुकीमध्ये मनसेची बेस्ट कामगार सेना आणि शिवसेनेची बेस्ट कामगार सेना एकत्रित आलेली आहे आणि यामुळं दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशा पद्धतीचे संकेत आता मुंबई आणि परिसरातील राजकारणात सुद्धा दिसून येत होते. दुसऱ्या बाजूला महायुतीने सुद्धा याला प्रत्युत्तर देण्यासाठी पावले उचललेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय शिलेदार आमदार प्रसाद लाड आणि आमदार प्रवीण दरेकर हे या दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीच्या विरोधात एकत्रितपणे त्या राजकारणाला कसं तोंड देता येईल यासाठी रणनीती आखताना मुंबईमध्ये दिसत आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणापाठीमागचा सर्वात मोठा फॅक्टर कुठला जर ठरला असेल तर तो जनरेटा. महायुतीतला मिळालेलं पाशवी बहुमत आणि राज्यामध्ये सक्षम विरोधी पक्ष नाही अशा पद्धतीचं एक वातावरण महाराष्ट्रात सर्वदूर पसरलेलं असताना दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्रित येण्याचं कारण म्हणजे जनरेटा. लोकांचीच अशी मानसिकता महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठी माणसांची मुंबईत मानसिकता अशी दिसून आली की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे आणि यांनी एकत्र आल्याशिवाय कोणता आता पर्याय नाही. अशा परिस्थितीमध्ये या दोन्ही बंधूंना एकत्रित यावं लागलं आणि विशेषतः मराठीचा जो विजयी मेळावा झाला यामध्ये हे बावीस तेवीस वर्षानंतर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसून आले आणि या मेळाव्याला सुद्धा मोठा प्रतिसाद मिळाला आणि एका अर्थानं मराठीच्या मुद्द्यावरती महायुतीला बॅकफूटवर जावं लागलं. महायुती सरकारने आपले दोन्ही जी आर मराठीच्या मुद्द्यावरचे पाठीमागे घेतले. यावरूनच विजयी मेळावा किती मोठा होता आणि संभाव्य जर मोर्चा झाला असता तर त्याला किती मोठ्या प्रमाणात ताकद मिळाली असती आणि यामुळं महायुती अधिक बॅकफूटवर गेली असती. हे टाळण्यासाठीच महायुती सरकारने मराठीच्या मुद्द्यावरचे दोन्ही जी आर पाठीमागे घेतले आणि हिंदीची सक्ती करणं टाळलं असल्याचं बोललं जात आहे. आता या ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचा नेमका महाराष्ट्राच्या राजकारणावरती काय परिणाम होणार आहे? विशेषतः महायुती असेल, भारतीय जनता पक्ष असेल आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना असेल, यांच्या राजकारणावरती नेमका काय परिणाम होणार आहे हे आता आपण जाणून घेऊया. आता सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे मनसे आणि शिवसेना या दोन पक्षांची ताकद नेमकी कुठं आहे? तर मुंबई, ठाणे, नाशिक आणि यासह कोकणामध्ये, मराठवाड्यामध्ये या पक्षांची ताकद आहे. शिवसेनेची मराठवाड्यामध्ये सुद्धा मोठी ताकद असल्याचं आजपर्यंत दिसून आलेलं आहे आणि सत्ता नसेल किंवा आमदार कमी असतील तरी सुद्धा उद्धव balasaheb thackrey यांचं मराठवाड्यातलं नेटवर्क असेल किंवा महाराष्ट्रातलं नेटवर्क आहे ते आजही सक्षम असल्याचं बोललं जातं. आणि आता या ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचा सर्वात मोठा फटका जर कुणाला बसणार आहे असं बोललं जात आहे तर ते शिवसेना eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील या पक्षाला हा फटका बसेल असं म्हटलं जात आहे. कारण मराठी मतांचं एकत्रीकरण होण्याची शक्यता आहे आणि मुंबईमध्ये जवळपास तीस ते बत्तीस टक्के मराठा मतदार आहेत आणि यांचं एकत्रीकरण झालं तर eknath shinde यांच्या पाठीमागचा मराठीचा टक्का घसरू शकतो. याचा eknath shinde यांना जसा फटका बसणार आहे तसा भाजपला सुद्धा फटका बसेल आणि eknath shinde यांच्या माध्यमातून मराठी मतं जी भाजपला मिळत होती ही जर आता मिळाली नाही तर भाजपला सुद्धा त्यांची रणनीती येत्या काळामध्ये बदलावी लागेल असं आता चित्र दिसत आहे. दोन्ही ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचा दुसरा परिणाम आपल्याला दिसून येईल तो म्हणजे मुंबई, ठाणे या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये. विशेषतः मुंबईमधील मराठी मतदार एकत्र आल्यामुळं जे काही राजकारण घडणार आहे याच्यामध्ये दोन्ही ठाकरेंचा एक ब्रँड पुन्हा एकदा समोर येण्याची शक्यता आहे आणि ठाकरे ब्रँड जर पुन्हा एकदा जर मुंबईच्या राजकारणामध्ये प्रस्थापित झाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्रित नेतृत्वामुळं, तर याचा परिणाम विशेषतः मुंबई, ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसू शकतो आणि विरोधी पक्षाचं जे काही सध्याचं मनोबल आहे ते वाढवू शक वाढू शकतं. मंडळी, आपल्याला कल्पना असेल की eknath shinde यांचा राजकीय प्रवास हा ठाणे महानगरपालिकेतून सुरू झाला आणि ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो आणि या ठाण्यामध्ये शिवसेनेची आणि मनसेची सुद्धा मोठी ताकद आहे. दोन ठाकरे बंधू जर एकत्र आले तर eknath shinde यांच्या तिथल्या नेतृत्वाला शह देण्याचा प्रयत्न या दोन्ही ठाकरे बंधूंची युती नक्की करू शकते. आणि आजही ठाण्याच्या राजकारणामध्ये eknath shinde यांचंच वर्चस्व आहे. खासदारकीला उमेदवार सुद्धा नरेश म्हस्के त्यांचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे दोन ठाकरे बंधूंची एकी eknath shinde यांच्या ठाण्याच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावणार का हे येत्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि दोन्ही ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येण्याचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे शिवसेना आणि मनसे हे दोन्ही पक्ष पराभूत मानसिकतेतून आता बाहेर येतात असं दिसत आहे. विशेषतः मनसेचे कार्यकर्ते असतील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते असतील यांच्यामध्ये एक प्रकारचं चैतन्य संचारल्याचं दिसून येत आहे. आणि विशेषतः हे दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते ठिकठिकाणी वेगवेगळ्या शहरांमध्ये एकत्रित येऊन रणनीत्या आखताना सुद्धा आता दिसत आहेत. एका बाजूला उद्धव ठाकरे यांचं उत्कृष्ट संघटन कौशल्य असेल, त्यांच्याबद्दल असलेला शिवसैनिकांमध्ये असलेला जिव्हाळा असेल आणि तळागाळातल्या शिवसैनिकापर्यंत त्यांचं असलेले नेटवर्क हे उद्धव ठाकरे यांचे एक जमेचे गुण आहेत असं म्हटलं जातं. तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांचं प्रभावी वक्तृत्व, त्यांची जी मांडणी करण्याची प्रभावी पद्धत आहे, यासहच एक गर्दी खेचणारा नेता म्हणून राज ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र राज ठाकरे यांना आजपर्यंत त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये करण्यामध्ये अनेकदा अडथळे आलेले आहेत, त्यांना यश तेवढ्या प्रमाणात मिळालेलं नव्हतं. तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांचा पक्षसुद्धा आज सध्याच्या राजकारणामध्ये पक्षफोडीनंतर कुमकुवत झाल्याचं दिसून येत आहे. अशा परिस्थितीमध्ये जनरेट्यामुळे ह्या दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्रित येणं भाग पडलेलं आहे आणि याचाच परिणाम मराठी मतदारांच्या एकत्रीकरणामध्ये होऊ शकतो. मराठी टक्क्याचं एकत्रीकरण ताकदीनं होऊ शकतं आणि कुठंतरी eknath shinde यांच्या पाठीमागचा मराठी मतदार पूर्णपणे साफ करण्याची ताकद या ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये आहे असं आता बोललं जात आहे. आणि स्वाभाविकपणे याचा फटका महायुतीला आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाला सुद्धा येत्या काळामध्ये बसू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. तर मंडळी, दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचा महायुतीला, विशेषतः भाजपला आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला कट कसा फटका बसेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या घटनेमुळं नेमके काय बदल होतील, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि विशेष भारीचं फेसबुक पेज vishaych bhari F बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.